नमस्कार मित्रांनो, निवडणुकीपूर्वीच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थता निर्माण झाली आहे. अजित पवारांनी बोलवली तातडीने बैठक. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्राच्या राजकारणात विविध घडामोडी घडत आहेत. त्यात सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येत्या 4 महिन्यात घ्या असे आदेश दिले आहेत. त्यावरूनच अनेक पक्षांकडून आता तयारीही केली जात आहे. त्यातच आगामी महानगरपालिका निवडणुकीपूर्वीच अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अस्वस्थता पसरली आहे. पवारांच्या राष्ट्रवादीत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीवरून वेगवेगळे मत प्रभाव आहेत. भाजप विदर्भात राष्ट्रवादीला जास्त जागा देणार नाहीत, त्यामुळे पदाधिकाऱ्यांनी वेगळी मागणी लावून धरली आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून विदर्भात भाजप व राष्ट्रवादीमध्ये मततारे दिसत आहेत. याबाबतची दखल घेत पक्षाध्यक्ष व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विदर्भातील प्रमुख पदाधिकाऱ्यांना मंगळवारी 27 तारखेला मुंबईत चर्चेला बोलावलं आहे. यात सदस्य अभियान व निवडणुकीबाबत चर्चा होईल. प्रसंगी सदस्य अभियान अपयशी ठरल्याने नाराजही व्यक्त केले जाणार असल्याची चर्चा आहे. पक्षाच्या राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांच्या कानपिचक्यावरून शुक्रवारी नागपुरातील विदर्भ विभागाने मेळावा चांगलाच गाजला. यात त्यांनी सदस्य नोंदणी अभियानाला मिळालेले थंड प्रतिसादाचे उल्लंघन करत पदाधिकाऱ्यांचे कान टोचले. त्यामुळे अनेकांचे चेहरे उतरले आहेत. तर माजी मंत्री धर्मराज बाबा आत्राम आणि पक्षाचे सरचिटणीस व विधान परिषदेचे आमदार संजय खोडके यांनी महायुतीसोबत न लढता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका स्वबळावर लढवण्याच्या सूचना दिल्या आहेत. मग भाजपकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाहीत, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. दरम्यान विदर्भातील अनेक जिल्ह्यात राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांना भाजपकडून कुठलाही प्रतिसाद मिळत नाही, त्यामुळे त्यांच्यातील नाराजगी उफाळून आली. या सर्व पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी थेट प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून आढावा घेण्याचे ठरवले आहे. यात जिल्हानिहाय सदस्यता नोंदणीवर चर्चा केली जाणार आहे. यासोबतच स्वबळावर लढवण्याचा प्रस्ताव काय तयारी आहे याची माहिती घेतली जाणार आहे. मग प्रफुल्ल पटेलवरही अनेकांची नाराजगी, याकडेही आपण थोडं लक्ष देऊया. पटेलांनी नागपुरात पदाधिकाऱ्यांवर तीव्र शब्दात नाराजगी व्यक्त केल्यामुळे जाहीरपणे पदाधिकाऱ्यांचा अपमान झाल्याने अनेकांचे चेहरे पडले आहेत. ज्यामुळे नाराज असलेले अनेकांनी पटेल बाबतही नाराजगी सूर आवळला आहेत. पटेल आताच नव्हे तर अनेक वर्षापासून पक्षाचे मोठे नेते आहेत. ते पक्षाचे चेहरे आहेत. राष्ट्रीय पातळीवर त्यांचा वावर आहेत. कायम खासदार असताना विदर्भात पक्ष वाढला नाहीत, हे त्यांचंही अपयश नाही का, असा सवाल अनेकांनी व्यक्त केला. जाहीरपणे बोलले तर पक्षातून काढून टाकतील याकडे लक्ष वेधले. पटेल यांच्यामुळे पक्ष विदर्भात वाढला नाही, हे पक्षाने समजून घ्यायची गरज असल्याने त्यांचे म्हणणे आहे. पक्षाचे कार्याध्यक्ष असल्याने त्यांची जबाबदारी होती. जाहीरपणे अपमान करण्यापेक्षा बैठकीत विचारणा केली असती तर येणाऱ्या अडचणी त्यांच्या पुढे मांडल्या गेल्या असता, असं काही जण म्हटले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.